बघा, हे बोरामणी नाक्यापासून इथं गरीब गोरे कामाला जातात येतात, हमाली करायला जातात यार्डामध्ये. तर हे जड वाहतूक बंद करा. हे वारे वारे ॲक्सिडेंट व्हायला लागलेत. हा परवा झाले एक 8-15 दिवसाखाली झालेलं आहे, ॲक्सिडेंट झालेलं आहे. आम्ही ते काय केलो, कोण नव्हते 8 वाजता, तर आम्ही बाहेर काढलो. कसं कसं पब्लिक आम्ही होऊन ते गाडी जॉक लावून हे काढून त्याला बाहेर काढलो आम्ही. तर आता हे बघा, इथं टायमाला ट्रॉफिक नसते टायमाला. हा हे आमचे काय म्हणतो, सिग्नल पहिला बंद करा. हा हे सिग्नल बंद करा पहिलं.
येणार जाणाऱ्याला पण तंग करतात ते पण बोला.
हा हे येणार जाणारला हे त्रास होतंय.
आणि पावत्या फाडतात कोपऱ्यात नेऊन.
हे कोपऱ्यात हे असं पावत्या फाड, हे फाड, ते फाड, 12 गोष्टी कर. हा लक्ष नसते.
ट्रॉफिक साहेबांचं पण लक्ष नसतं इथं.
म्हणून मी सांगतो साहेब, हे जड वाहतूक पहिलं बंद करा. तुम्ही का म्हणता, हे साहेब का म्हणले की तिकडं आम्हाला परमिशन नाहीये, वाहतूक बंद करायची. का बंद करायची नाहीये तुम्हाला? म्हणजे असंच गरीब वर मरू द्या का? ॲक्सिडेंट होऊ द्या का? वारी वारी मरू द्या का? वर पहिलं चौक बघा, चौक किती बारका आहे. अजून ते स्मार्ट सिटी व्हायला लागले, व्हायचं काय ते जमायला लागेल अजून, होईल तेव्हा होईल. पहिले हे जड वाहतूक बंद करा, एवढं बोलून आम्ही हे करतो. पोलीस काय, पोलीस हे बघा, पोलीस आम्हाला सरकार करायला लागले, आम्ही पोलिसाला करू सरकारी. हा पोलीस आम्हाला करतात, आम्ही बी करू. आता पब्लिक कुणी तर उचलले केले का केले, आता पब्लिक समजा आता उचलले ना त्या टायमाला का अँब्युलन्स येत नाहीये. आता अँब्युलन्स कधी आली? ॲक्सिडेंट झाल्यानंतर अर्धा 15-20 मिनिटांना.
रिक्षामध्ये घालून घेऊन गेले.
मग आम्ही पब्लिक का करायचं? ते जीवदानीला बघायचं का? मग आमचं पब्लिकचं काय काम आहे, आम्ही उचलून आम्ही त्यांना गाठले, दवाखान्यामध्ये त्यांना पोच केलेला आहे, एवढं आम्ही आहे.
ट्रॉफिक साहेब सुद्धा इथं थांबले नाही, त्यांनी सुद्धा गेले.
आता कोण ट्रॉफिक नसते, कोण नव्हतं इथं साहेब, एवढं हे आहे. रिक्षावाले मदत करतात तिथं, हे आपले रिक्षा टॉपवाले आहे तिथं. पूर्ण का झालं गेलं पहिले धाव घेतात.
रिक्षा स्टॉप आणि इथल्या गल्लीतले सगळे येतात पळत.
हा इथला रिक्षा स्टॉप आपल्या पूर्ण गल्लीतल्या बोरामणी नाका, हे बोरामणी नाक्यातले पूर्ण मदत करतात धावे धावे. पहिले कधी बी साहेब मदत करतात साहेब. फक्त एवढंच की साहेब ते जरा लक्ष द्या, ते वाहतूक जड बंद करा, आम्हाला हेच अपेक्षा आहे. गरीब गोरे मरू नये, काम करून खाणारे हातावरचे पोट आहेत. आता त्याचा हात गेलाय, सांगा आता का असेल त्याची परिस्थिती, त्याच्या घरची परिस्थिती, त्याची आई, मुलगी, मुलगा. आता एक सांगा लागलो, त्यांच्या हातात का पोट असेल आता, त्याच्यावर फॅमिली असेल का नाहीये खायचं त्याच्यावर. तर आता ते कशानंतर गेला असेल कामासाठी, झालं साहेब. आता घटना अशी झालेली आहे. ते ड्रायव्हर पळून गेलेला आहे, ते सीसी कॅमेरा इथं आहे,
मेन ट्रॉफिक साहेबाचं काम आहे इथं हे करणं, लक्ष देणं.
हे बघा, हे सीसी कॅमेरा इथं आहे, त्याच्यावरून काढाव.
बोला, ट्रॉफिकचं काम आहे.
इथं ट्रॉफिक नव्हते, पूर्ण पब्लिक होऊन त्याला रिक्षामध्ये घालून दवाखान्याला पोच केलेले आहेत.